खर खर तर देवेंद्रजींनी सर्व सांगितलेलंच आहे मी फक्त एक खुलासा करू इच्छितो कि मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिल्लीला गेलो होतो मी कुणाला भेटायला गेलो नव्हते कमी मस्त चॅनल चॅनलवाल्यांनी राजाला आज भेट नाकारली उद्या भेट नाकारली मी भेटायलाच गेलो नव्हतो तो भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं मी गेलेलो होतो या सगळ्यांनी माझी पत्नी सुनेंद्रा पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे त्यांना अकरा जनपदो बंगला अलॉट झालेला आहे मला कुठलाही जरी गवर्नमेंटचं घर असू द्यात आमचं स्वतःचं घर असू द्यात मला नीट ठिटक लागतंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन काय नियमामध्ये गोष्टी करता येतात ते एक गोष्ट होती आणि प्रफुलबाई आणि मला आम्हाला आमच्या केसेस ज्या चा चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल मी कधी वकिलांना भेटलेलो नव्हतो नेहमी प्रफुलबाईची इथली जबाबदारी दिल्लीची पार पाडायची आपल्यालाही माहिती आहे काल पण तारीख होती ती पुन्हा पुढे ढकलली काहीतरी आमच्या चिन्हाची तर तो, तो पण एकदा विषय तो संपावा तो आमचाही विषय तिथं सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे अर्थात सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सगळ्यांची बाजू ऐकून घेऊन योग्य पद्धतीने निर्णय देईल परंतु बागे कधीही इकडच्या व्यापामुळं मला वकिलांना भेटता आलेलं नव्हतं त्यांनाही भेटणं अतिशय गरजेचं होतं आणि अजून एक जवळच्या व्यक्तीचं नाते लग्न होतं अशा तीन गोष्टीच्या करता मी गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर थोडासा इथल्यापेक्षा आराम मिळतो त्याच्यामुळं तिथं आपला दिवांत आम्ही म्हणजे राज्यसभा चाललो तिथे जेव्हा सुने पण तिथं होती हेही दोघं तिकडे होते लोकसभेत राज्यसभेत म्हणून मी गेलो होतो त्याच्यावर ते, ते पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका मी कुणाला अमित भाईंना किंवा कुणाला भेटायला गेलो होतो कारण आमची आधी चर्चा एकनाथरावजी देवेंद्रजी आणि मी आम्ही गेलो असताना त्यावेळेस झालेली होती आणि तशा पद्धतीनं आता सगळ्या गोष्ट उद्याच्या शपथविधीच्या संदर्भामध्ये दे देवेंद्रजींनी सांगितलेली आहे आम्ही सगळेजण मिळून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता मनापासून प्रयत्न करू आम्हाला अनुभव आहे या अनुभवाचा फायदा राज्यातल्या सर्व समाजाला सर्व जाती घटकाला कसा करून देता येईल वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात नैसर्गिक संकट येत असतात त्याच्यातून आमचा शेतकरी अडचणीत येत असतो परंतु त्याला पुन्हा त्याच्यातून कसं आधार देता येईल बाहेर काढता येईल आणि आता केंद्र सरकार पण त्या बाबतीत मागेही बरोबर होतं आताही बरोबर आहे आता पाच वर्ष आता ते अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठंही आम्हाला तिघांना पण त्याला सांभाळा त्याला सांभाळा हा तिकडे गेला हा रुसला फुगला आम्ही रुसून फुगून देणारच नाही पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही ती चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासन कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहे ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्या करता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढं नेण्याचं काम करू आणि राज्य देशामध्ये सगळ्या राज्यांच्यामध्ये महाराष्ट्राचा एक वेगळा नावलौकिक आहे जो पहिल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांभाळलेला आहे तोच नावलौकिक आपल्या देशात प्रगतीपथावरचं नंबर एकचं राज्य म्हणून आपल्या राज्याची जी ओळख आहे ती पुढेही कायम आणि त्याच्यात भरच घालण्याचं काम ह्या तिघांच्याकडनं आमच्या सरकारकडनं महायुतीकडनं निश्चितपणे केलं जाईल याबद्दलची खात्री मी आजच्या आपल्या आपल्याशी चर्चा करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेलाही देतो आणि त्याच थांबतो धन्यवाद